राष्ट्रपती भवनात पद्म पुरस्कार विजेत्यांना सन्मानित करण्यात आलं. एकशे बत्तीस व्यक्तींना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पद्म पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्यापैकी पाच जणांना पद्मविभूषण, सतरा जणांना पद्मभूषण आणि एकशे दहा व्यक्तींना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं. माजी उपराष्ट्रपती एम के व्यंकय्या नायडू एम व्यंकय्या नायडू, अभिनेत्री वैजयंती माला, सुलभ इंटरनॅशनलचे संस्थापक दिवंगत बिंदेश्वर पाठक, साऊथ मेगास्टार चिरंजीवी आणि भरतनाट्यम नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम यांचा पद्मविभूषणनं सन्मान झाला. तर अभिनेता मिथुन चक्रवर्ती, संगीतकार प्यारेलाल शर्मा, उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल राम नाईक, सोबतच एम फातिमा बीवी, गायिका उषा उत्थप, विजयकांत, सीताराम जिंदल आणि यंग लिऊ यांच्यासह एकंदर सतरा जणांना पद्मभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पद्म पुरस्कार विजेत्यांमध्ये तीस महिलांचा समावेश आहे, तर नऊ सेलिब्रिटींना मरणोत्तर पुरस्कार प्रदान करण्यात आला.